नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ हा कांदा पिकासंदर्भात राहणार आहे. आज 7 मार्च पर्यंत काही शेतकऱ्यांची कांदा पीक काढून विक्री करणं चालू आहे. काही शेतकऱ्यांचे कांदा पीक हे 3 ते 3.5 महिन्याच्या महिन्यात आहे आणि काही शेतकऱ्यांचे साधारण अडीच महिने सुद्धा कांद्याचे प्लॉट आहे. तर सध्या जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, कांदा पिकाची एकंदरीत आपल्याला साईज करायची आहे, तर कांदा पिकाची साईज करताना आपण जर शेतकऱ्यांना म्हणजे रिकमेंडेशन केलं की समजा कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये त्यांना एक वॉटर सोल्युबल ग्रेड आणि त्यातच आपण त्यांना लिहोसिन चमत्कार समजा वापरायला सांगितलं, तर त्यानंतर शेतकरी प्रश्न मित्रांचा हा प्रश्न असतो की आपल्याला कांदा साठवायचा आहे, साठवणुकीत जास्त दिवस टिकला पाहिजे, त्यामुळे ह्या वॉटर सोल्युबल ज्या ग्रेड आहे आणि लिहोसिन किंवा चमत्कार आपण जे वापरणार आहे तर याचा त्या साठवणुकीवर काही परिणाम होईल का? तर त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. आजचा जो पहिला प्रश्न आहे की शेतकऱ्यांना आपण जे वॉटर सोल्युबल खते जे असतील किंवा निवळ्या ज्या असतील ज्या आपण फवारणीतून आणि खाली पाटपाण्याद्वारे किंवा ठिबक सिंचनाद्वारे खालून जे रिकमेंडेशन करत असतो, तर या खतांचा कांदा पिकाच्या साठवणुकीवर काही परिणाम होतो का? तर साधारण कांदे 60 ते 65 दिवसाचे असताना कांद्याला आपण 05234 रिकमेंड करत असतो किंवा त्यानंतर 70, 75, 80 दिवसाच्या आसपास 0946 आणि अगदी शेवट 90-95 दिवसाच्या आसपास 0050 किंवा पोटॅशियम सोनाईट हे जे खत आपण शेतकऱ्यांना फवारणीद्वारे किंवा खालून सोडण्यासाठी रिकमेंडिंग करत असतो, तर याचा कोणताही परिणाम कांद्याच्या साठवणुकीवर होत नाही. फक्त त्याचा जो वापर आहे तो योग्य पद्धतीनं आणि योग्य प्रमाणात केला गेला पाहिजे. उलट ह्या ज्या खतांनी आहे त्या खतांनी फक्त योग्य प्रमाणात जर आपण त्याची वापर केला तर त्याचा साठवणुकीवर कोणताही परिणाम होत नाही. कांद्याची क्वालिटी ह्या खतांनी सुधारते आणि एकंदरीत कांद्याची साठवणूक चा कालावधी सुद्धा या खतांनी वाढतो, कारण की ह्या ज्या खत आहे या खतांमध्ये काही प्रमाणात सल्फरचं जे प्रमाण आहे ते असतं, त्यामुळे ह्या ज्या खते वापरल्यानंतर कांदा पिकाच्या साठवणुकीवर कोणताही परिणाम होत नाही. त्याचबरोबर कांदा पीक हे साठवणुकीस जास्त दिवस टिकतं आणि एकंदरीत कांद्याची क्वालिटी चांगली राहते. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जो दुसरा प्रश्न आहे की शेतकऱ्यांनी समजा आम्हाला कधी विचारलं की आपल्याला कांदा पिकाची फुगवण करायची, आपण जर त्यात त्यांना सांगितलं की तुम्ही जे तुमची कीटकनाशक बुरशीनाशक आहे किंवा तुम्ही ज्या निवळ्या मारणारे सोडणारे त्यात लिहोसिन किंवा चमत्कारचा वापर करा, तर शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न हा असतो की लिहोसिन चमत्कार जर वापरलं तर हा कांदा आपल्याला साठवायला चालेल का? तर लिहोसिन आणि चमत्कार या दोन्हींच्या फवारणीवरने कांदा पिकाच्या साठवणुकीवर कोणताही परिणाम होत नाही. एकंदरीत कांद्याची क्वालिटी सुधारते, कांद्याला चा आकार हा चांगल्यापैकी गोल आणि कांदा टिकवण क्षमता वाढवण्याचं काम एकंदरीत लिहोसिन आणि चमत्कार करत असतं. लिहोसिन चमत्कारच्या फवारणीने कांदा पिकाच्या साठवणुकीवर कोणताही परिणाम होत नाही किंवा कांदा पीक साठवल्यानंतर तो कांदा लवकर सडेल अशी लोकांची भावना असते. तर लिहोसिन चमत्कारने असे कोणत्याही गोष्ट होत नाही. एक आहे की समजा आपण जे कांदा पीक साठवायचं आपल्याला, त्याला तुम्ही फुगवणुकीसाठी निवळ्यांसोबत लिहोसिन चमत्कार नक्की वापरा, त्याचा कोणताही दुष्परिणाम नाही. परंतु त्यात पॅक्लोबिट्राझोल नावाचं जे कंटेंट असलेले औषधं येतात ते कंटेंट असलेले औषधं वापरणं टाळा. फार्मा प्रॅक्टिसेसमध्ये असं आढळून आलंय की पॅक्लोबिट्राझोल कंटेंट असलेली जी औषधे आहे, जी आपण कांदा पीक फुगवणुकीसाठी किंवा कांदा पीक आता जे आपण बाजारभाव होते तर त्यात पॅक्लोबिट्राझोलचा वापर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना करायला सांगितला की ज्याने कांद्याची साईज इन्स्टंट होते, कांद्याची पात चांगल्यापैकी उतरते, दांड चांगल्यापैकी मुरतो. याच्यासाठी आपण शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना कांदा लगेच विक्री करायचा त्या शेतकऱ्यांना ते सांगितलं. पण ज्या शेतकऱ्यांना कांदा ठेवायचा आहे त्यांनी पॅक्लोबिट्राझोलचा वापर टाळावा, कारण तो कांदा साठवणुकीत त्रास देतो असं शेतकऱ्यांच्या किंवा फार्मा प्रॅक्टिसेसमधून आढळून आलेलं आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना कांदा साठवायचा त्यांनी लिहोसिन आणि चमत्कारचा वापर करण्यास कोणतीही अडचण नाही, परंतु फक्त पॅक्लोबिट्राझोल असलेले कंटेंट असलेले औषधं कांदा साठवणुकीत जे कांदे ठेवायचे आपण त्या प्लॉटला वापरणं टाळावं. त्यातच अजून एक गोष्ट अशी की जे शेतकऱ्यांचे कांदे सर 2.5 ते 3 महिन्याचे असताना खाली कधी कधी साईज होत नाही, कांद्याची वाढ ही वरच्या दिशेने होत असते किंवा कांद्याचा अगदी मान खूप जाड आहे पण खाली साईज होत नाही. अशा वेळेस आपण जेव्हा शेतकऱ्यांना चमत्कार किंवा लिहोसिन जेव्हा आपण स्प्रे करायला शकतो तर तेव्हा शेतकऱ्यांच्या मनात एक भीती असते की चमत्कार आणि लिहोसिन स्प्रे केल्यानंतर एकंदरीत आमचे कांदा ओढून येणार नाही किंवा कांद्याची मान किंवा पात पडणार नाही अशी एक भीती असते. तर चमत्कार किंवा लिहोसिनच्या स्प्रेने किंवा त्यात आपण जे 05234 किंवा 0050 स्प्रे करत असतो याच्या स्प्रेने कधीही कांद्याची मान किंवा पात पडत नाही. तर मान किंवा पात पडणं हे ते त्या कांद्याचे जे पाणी नियोजन आहे याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. त्यामुळे आणि लिहोसिन किंवा चमत्कार स्प्रे केल्यानंतर जेव्हा आपल्याला स्प्रे करायचा आहे तेव्हा जमिनीत ओला असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर जे हा जो स्प्रे आहे तो स्प्रे केल्यानंतर जे कांद्यात दोन पाण्यातलं जे अंतर आहे ते खूप जास्त नाही ठेवायचं. त्याने आपल्याला कधी कधी कांद्याची जी पात आहे किंवा मान आहे ती लूज झालेली दिसून येते, त्यामुळे ती पडू शकते. परंतु जर पाणी नियोजन आपण व्यवस्थित ठेवलं तर चमत्कार किंवा लिहोसिनच्या स्प्रेने कांद्याची पात कधीही पडत नाही. त्याचबरोबर जो शेतकऱ्यांचा शेवटचा सध्या जी शेवटची फवारणी आहे किंवा आता शेवटून दोन फवारण्या राहिल्या आहेत, तर त्या ज्या शेतकऱ्यांना कांदा पीक साठवायचे तर ते शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांनी मेरिऑन किंवा लुना या दोन बुरशीनाशकांचा वापर करणं आवश्यक आहे. जर हे दोन बुरशीनाशकांचा तुम्ही जर कांदा पिकात वापर केला तर ते कांदा पीक आपल्याला साठवणुकीत जास्त दिवस टिकलेले, त्याचबरोबर क्वालिटी मेंटेन त्या कांद्याची जास्त दिवस साठवणुकीत राहते. त्या कांद्याला शक्यतो साठवणुकीत कधीही कोजळी किंवा कांदा जो काळा पडतो हा प्रकार आपल्याला दिसून येत नाही. त्याचबरोबर हे जे औषध आहे ते बुरशीनाशकाचंही काम करतात. जसं की मेरिऑन आणि लुना मारलं तर कांद्याची वरून जी पात करपते, कांद्याला शेवट शेवट जी भुरी येते, पातीवर ढवळे टिपके दिसायला चालू होतात, पिवळे ठिपके दिसायला चालू होतात, याचंही नियंत्रण लुना आणि मेरिऑन करत असतं. त्यामुळे कांद्या पिकाला शेवटचे जे स्प्रे घेणार आहे आपण त्यात लुना किंवा मेरिऑन या दोन बुरशीनाशकांचाच स्प्रे घेत चला. या बुरशीनाशकांमध्ये तुम्हाला चमत्कार किंवा लिहोसिन वापरता येईल. यात तुम्हाला एक चांगलं कीटकनाशक टाकता येईल. तो जर तुम्हाला अगदी शेवटच्या स्प्रेला आपल्याला जर थ्रिप्स दिसला नाही किंवा थ्रिप्सचं प्रमाण अगदी कमी आहे तर तुम्हाला जर त्यात कीटकनाशक घेण्याची गरज वाटली नाही तर कीटकनाशक न घेता त्यात तुम्ही लुना आणि त्यात फुगवणुकीसाठी चमत्कार किंवा लिहोसिन वापरू शकता. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावर आपण उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.